Amol Kolhe यांनी सुरू केलेली शेतकरी आक्रोश मोर्चा यात्रा बारामतीहून पुण्याच्या दिशेने रवाना झाली आहे. या यात्रेचं ठिकठिकाणी गावात स्वागत केलं जात आहे. या यात्रेत अमोल कोल्हे यांच्याबरोबर खासदार supriyasule सहभागी झाल्या आहेत. अमोल कोल्हे यांनी jejuri खंडेरायाचं दर्शन घेतलंय, तर आज त्यांची jejuri इथं सभा होणार आहे. त्यानंतर यात्रा हवेली तालुक्यात प्रवेश करेल. शेतकरी आक्रोश मोर्चाची आज सांगता होईल. कांदा हमीभाव देण्यात यावा, मुख्यमंत्र्यांनी शिरूरमध्ये येण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी काहीतरी ठोस निर्णय घ्यावा, अशी मागणी अमोल कोल्हे यांनी केली आहे.
की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येत असताना राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. पण येताना त्यांनी कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी महाराष्ट्र सरकार काय भूमिका केंद्र सरकारकडे मांडतंय, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देतंय का, दुधाला हमी भाव देतंय का, 5 रुपये सरसकट अनुदान देतंय का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन माननीय मुख्यमंत्री आले तर जास्त.